नमस्कार मित्रांनो, HomeWorkout चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण शिकणार आहोत स्कॉट कसे मारायचे. तर याच्यामध्ये प्रथम आपण घ्यायचं, पाय जवळ घ्यायचे आहेत. पायामध्ये डिस्टन्स कसा घ्यायचा, तर 1 2 3 4 हा डिस्टन्स झाला तुमचा फायनल. आता इथं काय करायचं आहे, हाताने लॉक करायचं, शोल्डर थोडेसे टाईट करायचे, सीट थोडी मागं टाकायचं, पाठीच्या कणा ताट, slowly down up down up down up. आता याच्यामध्ये तुम्हाला मी साईडनं कसं मारायचं हेही शिकवतो. आता हे मारत असताना हे पायामध्ये अंतर घेतलं आपण, तर हे घेतल्यानंतर ना सीट थोडं पहिला प्रथम सीट अशी मागं घ्यायची. मागं घेतल्यानंतर ना गुडघ्यातून वरती तुम्हाला बेंड व्हायचं, कसं व्हायचं बघून घ्या एकदा व्हिडिओमध्ये. 1 up 2 up 3 up. हे करताना फक्त काळजी घ्या स्वतःची, गुडघ्यावर येणार नाही किंवा पाठीला ताण पडणार नाही, अशा प्रकारची काळजी घ्या. आणि हा सेट तुम्ही 10चा, 20चा किंवा 30चा, 40चा मारू शकता. तर त्याच्याबरोबर आपण इनर थाईजला पण कसं मारायचं हे तुम्हाला दाखवतो. 1 2 3 4 आणि 5. 5ला काय करायचं आहे, बाहेर घ्यायचं आहे पाय आणि हात परत टाईट करायचा आहे. हे तुमचं झालं इनर थाईज. इनर थाईज म्हणजे इथं तुम्हाला प्रेशर येतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला स्क्वॉट मारायचे. तर तुम्ही सरळ स्क्वॉट आणि वाईट अँगल स्क्वॉट मारू शकता. याच्यामध्ये तुम्ही 10चे 20चे सेट मारू शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा मला आणि आमच्या इंस्टाग्राम आणि यूट्यूब अकाउंटला फॉलो करा, जिथे यूट्यूबला तुम्हाला फुल व्हिडिओ याच्यावरती भेटेल. धन्यवाद.